नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत ठाण्याच्या विश्रामगृहाबाहेर. आपण पाहतो की खूप दिवसापासून चिरागनगरमधील जे आदिवासी बांधव आहेत त्यांचं जे इथे आहे आमरण उपोषण चालू आहे. एकूण चार जण आमरण उपोषणामध्ये बसले होते. त्यापैकी जे तिघं जण आहेत त्यांना छत्रपती शिवाजी हॉस्पिटल रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेले आहे, कारण का उपोषणामुळे त्यांच्यात जो वीकनेस आल्यामुळे त्यांची जी हालत आहे ती खूप नाजूक आहे. तर आता फक्त इथे आपण पाहतोय की एक जे काका आहेत ते उपोषणाला बसले आहे. एकूण अठरा दिवस झालेले आहेत हे लोक उपोषणाला बसून, अजूनपर्यंत ज्या यांच्या मागण्या आहेत त्या मान्य केलेल्या नाही आहेत. आणि त्याच्यानंतर आता काका आहेत ते फक्त उपोषणाला बसलेले आहेत. एकूण चार जण होते उपोषणाला बसलेले, त्यापैकी तिघं जण आहेत शिवाजी रुग्णालयामध्ये दाखल आहेत. त्यांची जी अवस्था आहे ती नाजूक आहे आता सध्या तरी. त्यांची जी प शारीरिक परिस्थिती आहे ती खालावली, शा शारीरिक स्थिती खालावल्यामुळे त्यांना जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आहे. तर काकांचं आता थोड्या वेळापूर्वी मेडिकल झालं, डॉक्टरांनी चेक केलं आहे. काका, अठरा दिवस झालेत आणि अजूनपर्यंत काही न्याय मिळत नाही, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं आहे का जिल्हाधिकारी यांनी, कारण आमचे जे माझे चार साथी होते ते आता रुग्णालयात दाखल झाले आणि आता मी शेवटला माझं उपोषण आहे. जवळजवळ मी चौऱ्याहत्तर वर्षाचा आहे आणि कलेक्टरनी याची दखल घेऊन ताबडतोब ताबडतोब याच्यावर निर्णय घ्यावा असं मला वाटतं आहे. कारण ही जागा एकोणीसशे एकोणपन्नास साली आम्हाला दिलेली आहे आणि ती एस आर एत मोडत नाही आणि जर मोड मोडत असतील तर कलेक्टरनी स्वतः तसं पत्र द्यावं का ही जमीन तुम्हाला दिलेले जे प्लॉट एन ए प्लॉट आहे ते एस आर एत समाविष्ट होतात. परंतु माझं स्पष्ट मत आहे का ही जागा एस आर एत दाखल नसून ती जागा त्यांनी सोडून आम्हाला स्वतंत्र प्लॉट नावे करून द्यावे असे आम्हाला आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
काका, साधारण अठरा दिवस झालेले आहेत आणि तुमचे जे साथी होते ते पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, तरी पण काही शासनाला जाग येत नाही आहे, काय वाटतंय?
आता मला असं वाटतं आहे का आम्हाला न्याय इथे मिळतो आहे किंवा नाही असं वाटायला लागलं आहे. याच्या पुढं आम्ही काय करायचं असा विचार आहे. तरी शासनाने आम्हाला याची गंभीर दखल घेऊन ताबडतोब याचा आम्हाला न्याय द्यावा असे मी विनंती करतो.
या संदर्भात अनेक नेते आपल्याला भेटले आणि कालसुद्धा तिरंगा रॅलीच्या अंतर्गत अनेक नेते येऊन भेटले सुद्धा, त्यांनी ग्वाहीसुद्धा दिली, पण तरीसुद्धा काही सकारात्मक जे यंत्रणा आहे ती सकारात्मक काम करत नाही आहे. मग काय सांगाल?
आता स्वतः प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत ते स्वतः येऊन माझ्याशी मिळालेले आहेत. दोन दिवसात निर्णय घेतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. अजूनपर्यंत त्यांच्याकडनं काय उत्तर आलेलं नाही. त्यांनीसुद्धा याच्यात लक्ष देऊन ताबडतोब हा प्रश्न निकालात काढावा असं मला वाटते का ते ठाण्याचे आमदार आहेत.
साधारणपणे आपण पाहतोय की जवळजवळ संपूर्ण अठरा दिवस आज झालेले आहेत आणि तरीसुद्धा अजूनपर्यंत न्याय मागत नाही आहेत. एक संविधानिक मार्गाने हे लोक उपोषणाला बसलेले आहेत आणि न्याय मागत आहेत, पण अजूनसुद्धा न्याय मिळत नाही. मग कुठेतरी इथे संविधान धोक्यात आहे असा प्रश्न उपस्थित होतो. कारण का जर सर्वसामान्य माणसाला शेवटचा पर्याय म्हणजे उपोषण, न्यायाचा शेवटचा पर्याय म्हणजे उपोषण, हाच प्रत्येक वेळी माणूस समोर आणतो. आणि त्याच्यानंतर कितीतरी आपण म्हणतो की मोठे मोठे जे दिग्गज राजकारणी नेते होते जसे की महात्मा गांधी वगैरे यांनी पण उपोषणाच्या माध्यमातून स्वतः न्याय मिळवून घेतला. पण आज सर्वसामान्य माणूस जर इथं उपोषणाला बसलेला आहे, न्याय मागतोय, पण कुठेतरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.